परवानगी न घेता माजी सैनिकाच्या जागेत वृक्षतोड,तुषार येरूणकर यांची कठोर कारवाईची मागणी. आपल्या जागेतील वृक्ष एका खाजगी प्रकल्पासाठी परवानगी नसताना तोडण्यात आल्याचा आरोप खालापूर तालुक्यातील नडोदे गावचे माजी सैनिक तुषार येरूणकर यांनी केला आहे. आपल्या जागेतील वृक्ष तोडल्याचे निदर्शनास आल्याने येरुणकर यांनी खालापूर वन विभागाकडे लेखी तक्रार करून संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. नडोदे गावचे माजी सैनिक तुषार येरुणकर यांची वडिलोपार्जित जमीन आहे. भावकीत मतभेद असल्याने फार्म हाऊस उभारणीसाठी वृक्षतोडीची परवानगी घेऊन स्वतःच्या जागेतील वृक्ष तोडून येरुणकर यांच्या जागेतील साग, आंबा, जांभूळ असे अनेक वृक्ष तोडण्यात आले आहेत. आपल्या जागेतील वृक्ष तोडल्याचे निदर्शनास आल्याने तुषार येरुणकर यांनी खालापूर वन विभागाकडे लेखी तक्रार करून कारवाईची मागणी केली आहे.
माझ्या शे माझ्या वाडवडिलांची ही शेती आहे. वाड माझ्या वाडवडिलांच्यानुसार वडिलोपार्जित हक्काने ही जमीन माझ्या वडिलांच्या आणि काकांच्या आणि आत्यांच्या नावावर आलेली आहे. ही माझ्या वड काका ही जमीन कसतात, आम्ही आम्ही दुसऱ्या साईडची जमीन कसतो. परंतु इथे काही दिवसापूर्वी काही लोकांनी एक जागेची परमिशन घेतली आणि त्या जा त्याच परमिशनवर आमच्या जागेतली शेती जी वाडवडिलांनी जी जागा लावली होती, झाडे लावली होती, सागाची असतील, जांभळीची, आंबे अशी भरपूर झाडे लावली होती. ती जागा एकाच परमिशन ती झाडे एकाच परमिशनवर त्या यांनी काटली कापलेली आहेत. आणि ह्यात माझे काका वगैरे सुद्धा सामील आहे. त्यांना काय त्यांनी काय दिले असेल त्याचं मला काय कल्पना नाही. पण ह्याच्या यांनी जी शासनाची परवानगी जी काढायची होती, जे शासनाचा महसूल भरायचा होता, कर भरायचा होता, ते केलेलं नाही. शासनाची प दिशाभूल केलेली आहे आणि जे वन अधिकारी आहेत त्यांचासुद्धा दिशाभूल करून हे काम केलेलं आहे. तर माझी नम्र अशीच विनंती आहे की याचा सुगावा लावा, याचा याला जे कारवाई केली याच्या योग्य ती कारवाई व्हावी अशी माझी आशा आहे.
माजी सैनिकाला अशा प्रकारे त्रास देणाऱ्या संबंधित व्यक्तीवर कारवाई होते का, वन विभाग या प्रकरणी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून तुषार येरुणकर यांनी न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.